जनता पार्टी व शिवसेना शिंदे गटातील युती न झाल्याचे स्पष्टीकरण पालकमंत्री संजय शिरसाट यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमार्फत स्पष्ट करीत महानगरपालिका निवडणुकीत संदर्भातील अनेक गोष्टींवर प्रकाश टाकला.
शरद पवारची राष्ट्रवादीबद्दल मी काही बोलू शकत नाही, परंतु अजितदादांची राष्ट्रवादीबरोबर जर शिवसेना जात असेल तर तो महायुतीचाच एक भाग आहे, म्हणून त्यात आम्ही काही गैर मानत नाही. आणि अशा युत्या ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी झालेल्या आहेत. कधी शिवसेना भाजपबरोबर गेली, कुठे राष्ट्रवादी शिवसेनेबरोबर आली किंवा भाजप राष्ट्रवादीबरोबर गेली, असं सुद्धा काही ठिकाणी झालेलं आहे, परंतु ते अत्यंत कमी प्रमाणात आहे. एकंदरीत जर पाहिलं तर ज्याला आपण म्हणतोय की एक 10-20% ह्या युती झाल्याचं चित्र दिसतं, बाकी सर्व स्वतंत्र लढताना आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून ही महायुतीची जे काही युती व्हायला पाहिजे होती तशी झालेली कुठे दिसत नाही.
पण पुण्यामध्ये जागा वाटप म्हणजे युती तुटली आहे, कोणीच सांगायला तयार नाही. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बैठक झाली, दोघांनी एबी फॉर्म वाटले, एकमेकांसमोर उमेदवार आहेत तर युती आहे म्हणतात, ठीक आहे.
नाही, मग युती आहे असं म्हणायला काय हरकत नाही ना, परंतु जोपर्यंत आता आजचा आणि उद्याचा दिवस जे फॉर्म वापस घ्यायचा टाइम आहे तोपर्यंत जर काही ठिकाणी पुन्हा जर एकमेकाचं जर मनोमिलन झालं किंवा एकमेकाचं युती जागा वाटपाचं जर काम झालं तर असलेले उमेदवार हे काढणं जरी अवघड असलं तरी ते होईल का नाही याबद्दल शंका तर निश्चित आहे, परंतु प्रयत्न करायला हरकत नाही. म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकत्र बसतात.
शिवसेनेमध्ये म्हणजे पुण्यामध्ये शिवसेनेकडून दोन उमेदवारांना एकच एबी फॉर्म देण्यात आला. त्यामुळे संतापलेल्या एका उमेदवारानं थेट प्रतिस्पर्धी असलेल्या दुसऱ्या उमेदवाराचा एबी फॉर्मच लिहून टाकला.
असे अनेक प्रकार निवडणुकीच्या काळामध्ये होतात. संताप असतो, राग असतो. प्रत्येक उमेदवार हा आपल्याला उमेदवारी मिळेल या आशेने असतो आणि ते काही चुकीचं नाहीये. पक्षासाठी काम करणारा उमेदवार जेव्हा असे क्षण येतात, जेव्हा ही ज्याला कार्यकर्त्याची निवडणूक म्हणतात ना, तर मग या निवडणुकीमध्ये त्यांचा तिकीट मागण्याचा हक्क जरूर आहे आणि त्यांनी ते मागितलं पाहिजे. आणि त्यावेळेला जर असा प्रकार घडला तर मला वाटतं तर संतापून झालेला तो उद्रेक आहे.
नाही, पण दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला होता वेगवेगळे.
होतं, अनेक ठिकाणी होतंय, एक दोन तीन ठिकाणी झालेलं आहे, संभाजीनगरमध्ये सुद्धा एका ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आता एकाचा ज्यांनी पहिला भरला त्याचा वैध ठरतो, दुसरा अवैध ठरतो. हे प्रकार बहुतेक काही ठिकाणी झालेले आहेत, तुरळक आहे पण काही ठिकाणी झालेले आहेत.
एबी फॉर्मचा आणखी एक गडबड अशी झाली मुंबईमध्ये, तुम्ही भाजप आणि शिवसेना एकत्र लढताय. मुंबईचा वार्ड क्रमांक 173 मध्ये भाजपने त्यांच्या उमेदवाराला एबी फॉर्म दिला होता, मात्र ती जागा तुमच्याकडे होती. त्यानंतर भाजपने दिलेला एबी फॉर्म पुन्हा मागून घेतला, मात्र उमेदवाराने त्या फॉर्मची कलर झेरॉक्स काढली आणि फॉर्म भरला. आता तिथं शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष होणार युती असताना.
एबी फॉर्मला कलर झेरॉक्स चालत नाही, कदाचित त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं असेल तर त्याचा काय निकाल लागला माहीत नाही, परंतु एबी फॉर्मची कुठेही कलर झेरॉक्स चालत नाही, हे तेवढं सत्य आहे.
युतीच्या चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्ही म्हणताय की अर्ज मागे घेण्याच्या तारखेपर्यंत सगळं सुरू राहील. कुठे कुठे हे शक्य आहे? संभाजीनगरात शक्य आहे का?
नाही, संभाजीनगरमध्ये तर शक्य नाहीये. संभाजीनगरमध्ये युती ही तुटलेली हे जाहीर झालेलं आहे. आता इथं युती करणं म्हणजे आता डोके फोडाफोडी सुरू करणं हा नवीन अध्याय सुरू होईल, म्हणून संभाजीनगरमध्ये युती होणार नाही.
आता जो गेल्या 2-3 दिवसांपासून जो राडा सुरू आहे त्या राड्याची राज्यभर चर्चा सुरू आहे. एकीकडे राज्यातल्या सगळ्या महापालिकेच्या निवडणुका आणि एकीकडे संभाजीनगरची निवडणूक, असं चित्र राज्यात दिसते.
हे बघा, एक लक्षात ठेवा, तुम्ही कार्यकर्त्याला तुम्ही काउंट करू नका ना.
नाही काय
हा उद्रेक काय होतो असू शकतात, तुमच्याकडे जागेची मागणी ते करतात कार्यकर्ते. अनेक वर्षापासून काम करणारा कार्यकर्ता जर उमेदवारी मागत असेल तर ते गैर आहे का? तुमच्या निवडणुकीला त्यांनी झेंडे घेऊन फिरला का नाही फिरला? तुमच्या घोषणा दिल्या का नाही? तुमच्यासाठी काम केलं का नाही? मग अशा वेळेला जेव्हा तुम्ही अनेक उमेदवार असतात, अनेक उमेदवार जे पक्षाचे आहेत त्याच्याबद्दल बोलतोय मी, असतात, त्यामध्ये तुम्हाला त्यांच्या समोर जावंच लागेल. तुम्ही त्याच्यापासून दूर पळू शकत नाहीत. जा ना समोर, बोला ना. बरं, जर तुमचं चुकलं असेल तर निश्चितच त्यांचा संताप हा योग्य असतो, पण तुम्ही त्यांच्याशी बोलणारच नाही, मग त्या कार्यकर्त्याने झेंडा घेऊन तुमचे प्रचार करायचा, तुमच्या घोषणा द्यायच्या, पक्ष म्हणून त्यांनी स्वतःची नोकरी दावायला लावायची, काही ठिकाणी घरावर राखरांगोळी करायची आणि अनेक वर्ष तुमचं काम करायचं आणि त्याला तुम्ही टेक it easy घ्याल, तो कार्यकर्ता हा ऐकत नाही. कार्यकर्ता तुमच्यासाठी ग्राउंड लेवलला ज्या ठिकाणी इतर पक्षाचे लोक